नमस्कार, आज आपण पाहणार आहोत पुरंदर तालुक्यातील सरलष्कर दरेकरांचे आंबळे गाव. गावामध्ये सुरुवातीलाच ग्रामदैवत भैरवनाथांचे दर्शन होते, तर त्यानंतर सरलष्करांच्या भव्य गडीचे दर्शन होते. डागडुजीनंतर आजही ही गडी सुस्थितीत पाहायला मिळते. या गडीसमोरच नगारखाना आहे, तर पूर्वेच्या बाजूला संरक्षण भिंतींच्या आतमध्ये अनेक देवदेवतांची मंदिरे आहेत. त्यामध्ये महत्वाचे राजराजेश्वर महादेव मंदिर आहे. या मंदिरात एक भुयारी मार्ग आहे जो थेट वाड्यामध्ये निघतो. तसेच या वाड्यामध्ये आजही अनेक भुयारी मार्ग पाहायला मिळतात. या गावात विटेची विहीर म्हणून प्रसिद्ध असलेली ही विहीर दिसायला खूपच सुंदर पण दुर्लक्षित आहे. आतमध्ये उतरण्यासाठी पायऱ्या व आतमध्ये बसण्यासाठी विटेमध्ये खोल्यांप्रमाणे कमानी बनवलेल्या आहेत. मात्र आस्थेअभावी या सुंदर कलाकृतीची हेळसांड झालेली पाहायला मिळते.